मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पानावरल्या लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारलं उंडारलं जसं वारा वहादन. मन झैरी झैरी यांचं न्यारं ते तंतर, आरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. मन चप्पय चप्पय त्याले नाही जरा धीर, तटे व्हईस न इज आलं आलं धरतीवर. मन एवढ एवढ जसा खाकसाचा दाणा, मन केवढ केवढ आभायात बी मायना. देवा कसं दिलं मन असं नाही दुनियात, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत. देवा असं कसं मन असं कसं रे घडलं, कुठे जागेपणी तुला असं सपन पडलं.